भर रस्त्यात मारहाण करणाऱ्या आरोपींना मोक्का, लातूर पोलिसांची मोठी कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की, काही दिवसांपूर्वी अंबाजोगाई रोड परिसरात गुन्हेगाराच्या एका टोळीने किरकोळ कारणावरून एकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली होती. त्यावरून सदरच्या टोळीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येऊन टोळीतील सदस्यांना तात्काळ जेरबंद करण्यात आले होते. सदर टोळीतील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी हद्दपार, स्थानबद्धता, झोपडपट्टी दादा कायदा याप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तरी पर तरी देखील नमूद आरोपीमध्ये कसल्याही प्रकारची सुधारणा झाली नाही. त्यांनी परत किरकोळ कारणावरून भर रस्त्यात मारहाण करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुन्हा दाखल असून तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे एक अजिंक्य निळकंठ मुळे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार जुना औसा रोड, लक्ष्मी कॉलनी, लातूर. दोन बालाजी राजेंद्र जगताप, वय सत्तावीस वर्ष, राहणार गायत्री नगर, जुना औसा रोड, लातूर. तीन अक्षय माधवराव कांबळे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार दत्तकृपा सोसायटी, जुना औसा रोड, लातूर. चार एक विधी संघर्षग्रस्त बालक. पाच नितीन शिवदास भालके, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार आदर्श कॉलनी, लातूर. सहा साहिल रशीद पठाण, वय चोवीस वर्ष, राहणार ड्रायव्हर कॉलनी, लातूर आणि सात प्रणव प्रकाश संदीकर, वय सत्तावीस वर्ष, राहणार लक्ष्मी कॉलनी, जुना औसा रोड, लातूर यांनी मागील दहा वर्षांच्या कालखंडात स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हिंसाचाराचा वापर करून तलवार, कुऱ्हाड, लोखंडी टॉमी, दोरी, गावठी पिस्टल इत्यादी घातक शस्त्रांचा वापर, जबर दुखापत करून गंभीर दुखापतींसह घातक हत्यारांचा वापर करून दहशत निर्माण करणे, घातक हत्यारांनिशी दरोडा घालण्याची पूर्वतयारी करणे अशा स्वरूपाचे गंभीर दखलपात्र गुन्हे संघटितपणे केलेले आहेत. त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाणे गांधी चौक, शिवाजीनगर, एमआयडीसी, विवेकानंद चौक व लातूर ग्रामीण इत्यादी ठिकाणी गंभीर स्वरूपाचे तीन वर्ष व त्यापेक्षा जास्त कारावासाची शिक्षा असलेले तेरा गुन्हे दाखल असून त्याची माननीय न्यायालयाने दखल घेतलेली आहे. वाढीव कलम समाविष्ट करण्याची मंजुरी देऊन सदर गुन्ह्याचा तपास रणजित सावंत, उपविभाग पोलीस अधिकारी, लातूर शहर यांच्याकडे देण्यात आला असून पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात सदर गुन्ह्याचा बारकाईने तपास करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.